महाज्योती मोफत टॅब योजनेअंतर्गत नुकतीच मेरिट लिस्ट प्रसिद्ध झाली. अगदी निराशाजनक ही मेरिट लिस्ट आहे. तर याच्यामध्ये साधारणतः तीन हजार पाचशे विद्यार्थ्यांची निवड करण्यात आलेली आहे आणि प्रत्येक कॅटेगरीचा कट ऑफ जास्त लागल्यामुळे केवळ तीन हजार पाचशे सर्व कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना मिळून टॅबमध्ये जी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आहे तर ती लागलेली आहे. प्रोव्हिजनल मेरिट लिस्टचा अर्थ तो तात्पुरती, पण महाज्योतीमार्फत जी मेरिट लिस्ट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे ती अंतिम मेरिट लिस्ट असणार आहे. याच्यामध्ये कुठलाही बदल होत नाहीये. तर तीन हजार पाचशे विद्यार्थ्यांची निवड याच्यामध्ये झालेली आहे. अनेक विद्यार्थी असे देखील आहेत की चांगले मार्क्स म्हणजे त्या कट ऑफ पेक्षाही जास्त मार्क्स असून देखील काही विद्यार्थ्यांना टॅबच्या मेरिट लिस्टमध्ये समाविष्ट करण्यात आले नाहीये. कट ऑफ मध्ये देखील सेम मार्क असून देखील विद्यार्थ्यांचं नाव नाहीये. आणि साधारणतः लक्षात घ्या की दरवर्षीप्रमाणे तब्बल साडेसात हजार टॅब वितरण केलं जातं, पण ह्या वर्षी केवळ क्षुल्लक साडेतीन हजार टॅब वितरण. सध्या टॅबची जी मेरिट लिस्ट आहे साडेतीन हजार विद्यार्थ्यांची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. मग अनेक विद्यार्थी आपल्याला विचारत आहेत की महाज्योती मोफत टॅबची दुसरी मेरिट लिस्ट लागणार का, तर अजून या संदर्भात अपडेट नाही आहे. पण जे परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे तर याच्यामध्ये लिहिलेलं आहे, स्पष्ट नोटीस देण्यात आलेली आहे की लाभाची जी संख्या आहे की तीन हजार पाचशे आणि तीन हजार पाचशे विद्यार्थ्यांची नावं आता मेरिट लिस्टमध्ये प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता दुसरी मेरिट लिस्ट आहे ती येण्याची शक्यता कमी आहे. आपण या संदर्भात माहिती घेतच आहोत. माहिती मिळाल्यानंतर संपूर्ण माहिती खात्रीशीर अपडेट आपल्या चॅनलवरती दिली जाणार आहे. तर केवळ क्षुल्लक यावर्षी टॅब वितरण केलं जात आहे. सात साडेसात हजार राहिले कुठे आणि साडेतीन हजार राहिले कुठे? तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे एक लाखापेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी अर्ज केले होते, मग आमचं सिलेक्शन का नाही झालं, तर याची अपात्र यादी देखील दरवर्षीप्रमाणे प्रसिद्ध केली जाते. अपेक्षित धरूया की आज संध्याकाळपर्यंत ही यादी देखील पोर्टलवरती प्रसिद्ध होईल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कळेल की तुमचा अर्ज का सिलेक्ट झालेला नाही. तर अशा प्रकारे ही आताची ही अपडेट आहे. कट ऑफ पेक्षा जर कमी मार्क्स असतील तर तुमचं नाव मेरिट लिस्टमध्ये नसणार आहे आणि कट ऑफ पेक्षा देखील तुम्हाला जास्त मार्क असतील आणि मेरिट मेरिट लिस्टमध्ये नाव नसेल तर काहीतरी त्रुटी तुमच्या अर्जामध्ये येण्याची शक्यता आहे. तर जोपर्यंत अपात्र यादी येत नाहीये तोपर्यंत तुम्हाला प्रतीक्षा करायची आणि याचबरोबर दुसरी मेरिट लिस्ट येणार का या संदर्भात देखील आपण माहिती घेत आहोत. परंतु महाज्योती मोफत टॅब योजनेअंतर्गत यावर्षी सर्व विद्यार्थ्यांची नाराजीच आहे, कारण का साडेसात हजार टॅब वितरण दरवर्षी केलं जातं आणि यावर्षी फक्त साडेतीन हजार टॅब वितरण, तर यामध्ये तफावत मोठी आहे. अगदी निम्मी टॅब संख्या कमी करण्यात आलेली आहे. त्यामुळे दुसरी मेरिट लिस्ट येते का तर याची सर्वांना उत्कंठा लागलेली आहे. आपण या संदर्भात माहिती घेतच आहोत. तर अशा प्रकारे ज्यांचे टॅबची मेरिट लिस्ट लागलेली आहे, ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं अभिनंदन आणि त्यांची आता पुढची प्रोसेस काय असणार आहे तर या संदर्भात देखील आपण खात्रीशीर माहिती देणार आहोत. तर थोडा वेळ प्रतीक्षा करायची आहे. महाज्योती मोफत टॅबच्या मेरिट लिस्टमध्ये ज्यांची निवड झालेली आहे त्यांच्यासाठी स्वतंत्र वेळापत्रक नोटीस प्रसिद्ध होईल आणि ज्यांचं नाव सिलेक्शन यादीमध्ये आलेलं आहे अशा सर्व विद्यार्थ्यांना महाज्योती मोफत टॅब योजनेअंतर्गत सर्वप्रथम म्हणजे तुम्हाला जी सिम सिलेक्शनची लिंक आहे ती दिली जाते आणि त्यानंतर तुमच्या जवळच्या असणाऱ्या समाज कल्याण ऑफिसमध्ये महाज्योती मोफत टॅबचं वितरण केलं जातं. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच याचं शेड्यूल वेगळं असतं, त्यासाठी तुम्हाला फोन येतो. तर सध्या तरी ही महत्त्वाची माहिती सर्वांपर्यंत नक्की शेअर करा. अजून दुसरी यादी येणार का, तुमचं अर्ज तुमचं नाव आहे मेरिट लिस्टमध्ये का आलं नाही, तर या संदर्भात डिटेल माहिती व्हिडिओ लवकरच आपण देणार आहोत किंवा दुसरी मेरिट लिस्ट संदर्भात प्रॉपर माहिती घेऊन आपला व्हिडिओ लवकरच येईल. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. तुमच्या जर का शंका असतील तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशा प्रकारे महाज्योती मोफत टॅबची जी मेरिट लिस्ट आहे तर निराशाजनकच आहे. तर ही महत्त्वाची माहिती सर्वांपर्यंत नक्की शेअर करा. योजना संदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्याला कनेक्टमध्ये राहा.